अ, नमस्कार डॉक्टर साहेब.
नमस्कार सर, नमस्कार.
नमस्कार. मी dr subhash Desai.
होय सर,
आपली मागची मधुमेहावरची लोकांना खूप व्हिडिओ आवडला, तर आता आपण आज विषय मी असा निवडला आहे की सर्वसामान्यपणे अनेक लोक अलीकडे म्हणतात की आम्हाला चक्कर येते, मग ते व्हर्टिगो असतो, पेरिफेरियल का सेंट्रल ते माहीत नसतं, पण लोक खूप घाबरतात, त्यांना वाटतं कोरोनामुळं असं सुरू झाले आहे की काय. तर आपण ह्याच्यावर जरासं मार्गदर्शन असं करा की त्याचं स्वरूप कसं असतं आणि त्यावरती उपाय काय करावेत, काय करू नयेत, हे जरा सांगा.
सांगतो सर. चक्कर आली की माणसं साधारण घाबरतातच. त्याची वर्गवारी करायचा प्रयत्न करावा प्रत्येक माणसाने, अशिक्षित तो खेळू खेळूच असू दे अगर सुशिक्षित असू दे.
हं.
अनेक तक्रारी आहेत, त्यातली एक तक्रार आहे की मला चक्कर येते.
हं. हं.
याच्याकडं सर्वांनी, डॉक्टर लोकांनी पण आणि त्या व्यक्तींनी पण आणि त्यांच्या नातेवाईकांनी पण दुर्लक्ष करावं. मी नंतर सांगतो तुम्हाला. आणि एकमेव चक्कर तक्रार आहे की मला चक्कर येते, इथं मात्र तुम्ही मन लावून तप पुढचं काम केलं पाहिजे.
बरोबर.
अनेक तक्रारपैकी एक तक्रार असते, याचा अर्थ असा होतो की तुम्ही असुरक्षित आहात, तुम्हाला चिंता आहे, उदासीनता आहे, बाळ आजारी पडलं आहे, मला लकवा मारेल का, कोणतरी ॲडमिट आहे, त्याला कधी डिस्चार्ज मिळेल वगैरे वगैरे वगैरे.
हां. हां हां. म्हणजे ज्याला आपण अँझायटी म्हणतो ती.
अँझायटी, उदासीनतापणा, हे डिप्रेशन
मग एज रिलेटेड आहे हा प्रश्न का कानाशी संबंधित आहे का मेंदूशी संबंधित आहे हा चक्कर येणे हा प्रकार?
कोणता? हा आता हे बघा, चक्कर येते मुख्य कारण जी माणसं घाबरतात ते हृदय नंबर एक, मेंदू नंबर दोन, आणि ही दोन सोडून जे आमच्याकडं पेशंट येतात ते आंतरकरणाशी संबंधित ती चक्कर असते की ज्याला बी पी पी व्ही म्हणतात, ती अंतर्करणाशी संबंधित असते.
बरोबर. हां हां. अच्छा.
आता हृदयाचे आहे का का मेंदूचे आहे हे कसं ओळखायचं हे पटदिशी समजून घ्या, एक दोन मिनटात समजण्यासारखं आहे. हृदयाचे असेल तर तो पेशंट बेशुद्ध पडला आहे, एका मिनिटाची नाडी मोजा, पन्नासपेक्षा कमी आहे, शंभरपेक्षा जास्त आहे, आणि दोन ठोक्यामधला अंतर कमी जास्त होत आहे, ते हृदयाचं आहे, तुम्ही हृदयाच्या डॉक्टरकडे जावा.
हां. हां. बरोबर.
मेंदूचं असेल त्याचा तोल जातो, त्याचं तोंड वाकडं होतं, त्या तो सरळ चालू शकत नाही, पडल्या उठल्यानंतर चक्करमधनं उठल्यानंतर त्याला सरळ बोलता येत नाही आणि एक रेषेत तो सरळ चालू शकत नाही.
हां. हां. हां.
असे अनेक मग मेंदूची तुम्हाला लक्षणं दिसू लागतात. तर मेंदूचं लक्षण आहे, त्याला कमी दिसायला लागतात, उलट्या होतात, तुम्ही मेंदूच्या डॉक्टरकडे घेऊन जा.
बरोबर. बरोबर. हां.
आणि आंतरकरणाशी जे संबंधित आहे ते बी पी व्ही व्ही, याचा फक्त एकच तो आजार आहे मोठा की ज्या जे नेहमी पेशंट येतात की मान फिरली, एक दोन वरती बघितली खाली बघितली की एकदम चक्कर येते आणि इतकी चक्कर येते की कोणाच तरी आधार घ्यावा लागतो.
हां. हां. हां.
हां, ही जे आहे ते बी पी व्ही व्ही आणि ही जास्त करून माणसं घाबरतात.
अच्छा अच्छा.
म्हणजे याच्यावर आपण उपाय काय सांगाल?
कुणासाठी? हृदयासाठी का मेंदूसाठी का बी पी व्हीसाठी?
म्हणजे सर्वसाधारणपणे मला चक्कर आली, मी काय करावं, म्हणजे काय करू नये?
पहिल्यांदा चक्कर आली आणि तो पेशंट बेशुद्ध पडला असेल तर बेशुद्ध पडला असेल तर त्याला जमिनीवर त्याचं डोकं टेकलं असेल तर जमिनीवरच डोकं राहू दे.
हां. अच्छा.
तुम्ही मांडीवर घेऊ नका. पहिलं काम, सगळ्यात महत्त्वाचं काम, मांडीवर घेऊ नका.
बरोबर.
रक्तवाहिन्या दाबल्या जातात, त्याला पाणी पाजायचा प्रयत्न करू नका, ते तोंडातलं पाणी फुफ्फुसात जाईल, त्याला निमोनिया होईल.
बरोबर. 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 बरोबर.
तिसरं, त्याला चप्पल कांदा हुंगू नका आणि पळापळी करू नका.
हां.
ती आयुष्यातली पहिली चक्कर असेल तर जरा थांब, डॉक्टरांचा सल्ला जरूर घ्या.
बरोबर.
पण तो यापूर्वी देखील त्याला पूर्वी बऱ्याच वेळा चक्कर आलेली आहे, काही करू नका. दोन तीन पाच मिनटात तो परत शुद्धीवर येतो.
बरोबर.
एक दोन तीन तास तो गोंधळलेल्या अवस्थेत राहतो आणि तो रोजच्या कामाला लागतो.
बरोबर.
त्याच्यानंतर मग तुम्ही मेंदूच्या डॉक्टरकडे जावा
बरोबर. हे आपण फार छान सांगितलं. आणि थोडक्यामध्ये ह्याच्यामध्ये काही औषधं अशी प्रिस्क्राईब करता येतात काय?
चक्कर येण्यासाठी.
हां, म्हणजे ग्रामीण भागामध्ये, कारण कोल्हापूरला ते मेंदूसाठी हृदयासाठी जाणं हा भाग वेगळा, पण ग्रामीण भागामध्ये लगेच काय करता येणं शक्य आहे त्याच्यासाठी?
हां, सोपं आहे.
हं.
आता कारण तुम्हाला ग्रामीण भागामध्ये डॉक्टरांना कारण हुडकता आलं, कारण ओळखता आलं, त्या अनुषंगाने तुम्ही औषध द्या.
हं. हं. बरोबर.
शंभरातले नव्वद पेशंटमध्ये चिंता उदासीनता असते, कारण अनेक तक्रारींपैकी ती तक्रार असते.
हं, हं, हं.
त्यामुळं साधी औषधं ज्याला आपण अँटी अँझायटी म्हणतो ती द्यावी.
हं. बरोबर.
बी पी पी व्ही यात माणसं घाबरतात की मान फिरली की चक्कर येते आणि इतकी चक्कर येते की तो धडपडतो, त्या डॉक्टरला सुद्धा धरतो तो.
बरोबर. हां. बरोबर. बरोबर.
इथं सोपं काम आहे, मान फिरवू नका, पट्टा बांधा आणि उशी बारकी घ्या आणि ठराविक औषधं आहेत ती डॉक्टरांच्याकडनं घ्या, पळापळी करून घ्यायची काही जरूर नाही.
हां. बरोबर. डॉक्टर साहेब, हां, आपण हे फार छान सांगितलं, त्या त्याबद्दल मनपूर्वक आभार आहे. पुढच्या खेपेला मला आपण छातीत दुखतं हा एक कॉमन लोकांची तक्रार असते, त्याच्याबद्दल थोडं मार्गदर्शन करा.
बरं, हो, येस, चालेल चालेल.
आभारी आहे.